बदलापूर येथे दोन शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचार तसेच नाशिक, अकोला, कोल्हापूर जिल्ह्यात मुलींच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहरात महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काळ्या मुखपट्ट्या बांधून सरकारचा निषेध केला. शहरातील पालिका चौकात बसून जाहीर निषेध करण्यात आला. बदलापूरमधील अत्याचाराच्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेत. दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासला गेलाय. तसेच नाशिक, अकोला, रायगड, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातही महिला मुलींच्यावर लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर आल्यात. या घटनांच्या निषेधार्थ कुरुंदवाड पालिका चौकात महाविकास आघाडीतर्फे ठिय्या मारून निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हल्लाबोल केला. अत्याचाराच्या घटनेतील आरोपींच्यावर जलदगती न्यायालयात खटला चालवून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून काळे झेंडे दाखवत निदर्शनाला सुरुवात केली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, दयानंद मालवेकर, काँग्रेसचे सरफराज जमादार, प्रफुल्ल पाटील, राष्ट्रवादीचे तानाजी आलासे, बबलू पवार, दादासाहेब पाटील, सुनील कुरुंदवाडे, रघु नाईक, जयपाल बलवान, महेंद्र बाळगे आदींनी तीव्र भावना व्यक्त करून राज्य सरकारचा जाहीर निषेध केला. यावेळी नझीर मखमला, मिलिंद गोरे, जयका डाळे, गणेश गुरव, आप्पासाहेब गावडे, संतोष नरके, अर्शद बागवान, झहीर मोमीन, उदय साळुंखे, सुनील कानडे, आप्पासाहेब भोसले, रामभाऊ माळी, प्रवीण खबाले, अनापा आवळे, अब्बास पाथरवट, राजश्री मालवेकर, अरुंधती देशमाने आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.